आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा बागलाण तालुक्यात गत 8 दिवसांपासून बेमोसमी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी कांदा, डाळिंब, आंबे, भाजीपाला तसेच घरांचे पत्रे उडून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन तात्काळ पंचनामे तसेच शेतकऱ्यांना दिलासा मिळावा म्हणून सटाणा व नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीत नाफेडमार्फत कांदा खरेदी सुरू करण्याची मागणी बागलाण तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देऊन करण्यात आली. जिल्हा संघटक लालचंद सोनवणे व सटाणा शहर प्रमुख रवींद्र सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली निवासी नायब तहसीलदार सचिन मार्के यांना निवेदन देऊन रवींद्र सोनवणे यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. गेल्या 8 दिवसांपासून संपूर्ण तालुक्यात ठिकठिकाणी बेमोसमी पाऊस आणि वादळाने थैमान घालून शेतकऱ्यांच्या डाळिंब, आंबा पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मजूर टंचाईमुळे अनेक शेतकऱ्यांचा कांदा काढणीअभावी जमिनीतच आहे. सकाळी कडक ऊन आणि दुपारी पाऊस यामुळे जमिनीतच कांदा खराब होऊ लागला आहे. वादळामुळे अनेक ठिकाणी घरांचे पत्रे उडाल्याने शेतकऱ्यांचा संसार उघड्यावर पडला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे तसेच घरांचे तात्काळ पंचनामे करून शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्याची मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. सध्या कांद्याचे दर खूपच खालावल्यामुळे शेतकऱ्यांना कांदा कवडीमोल भागात विकावा लागत आहे. म्हणून शासनाने नाफेडमार्फत लवकरच कांदा खरेदी सुरू करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची मागणी करण्यात आली आहे. नाफेडची कांदा खरेदी लवकर सुरू न झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्याचा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी अनिल सोनवणे, माजी शहर प्रमुख शरद शेवाळे, पप्पू शेवाळे, सुनील गायकवाड, सुनील गायके, सुरेश पगार, लक्ष्मण सोनवणे, सुमित सोनवणे, संदीप सोनवणे, रवींद्र सोनवणे, योगेश जाधव, यशवंत ठोके, शाहरुख, राजेंद्र गुंजाळ आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.